चला आता आपण पतंग उडूया. तुम्हाला पण दाखवते आता मी. चला.
नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? घेऊन आल तुमच्या सगळ्यांचा लाडका आवडतो YouTube channel Devasfoodsndtravel. तर मित्रांनो, आज संक्रांत आहे, तर तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, हॅपी मकर संक्रांती. तर मित्रांनो, आज संक्रांत आहे, सगळ्यांना एकदम जोश असतो पतंग वगैरे उडवायचा. मस्त पोरं, लहान पोरं सगळे नाही का एकदम एक्सायटेड असतात पतंग उडवण्यासाठी. तर मी पण खूप एक्सायटेड आहे. तर आज मस्त मी पतंग उडवणार आहे. तर चला आजची व्हिडिओ स्टार्ट करूया, एकदम जबरदस्त व्हिडिओ होणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलला अशा मस्त जबरदस्त video, entertaining video, vlog, food vlog वगैरे असतात. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजच्या व्हिडिओला आत्ताच लाईक करून टाका, एकदम जबरदस्त व्हिडिओ होणार आहे. आज मकर संक्रांती आहे, तर तुम्हाला माहिती आहे मकर संक्रांतीला आपल्यासारखी पोरं मस्त पतंगी वगैरे उडवतात आणि आज आमचं पिल्लू पण पतंग उडवणार आहे. तर आमची पतंगीची तयारी झालेली आहे, तर तुम्हाला एक झलक दाखवतो. हे बघा, आपली ही एक पतंग आणलेली आहे, त्यानंतर ही एक आहे आणि ही एक आहे, अशा तीन पतंग आहे आणि ही एक छोटीशी आणलेली आहे. तर आपण मस्त मंगळसूत्राचं काम केलेलं आहे, हिचं मंगळसूत्र बांधून झालेलं आहे. परत या पतंगीचं मंगळसूत्र झालेलं आहे. ही आपल्या वैदूची फेवरेट पतंग आहे, NILची पतंग तिला आवडायची, तर ती घेऊन आलेलो आहे. तर पिल्लूचे एक्सप्रेशन बघा, कशी काय पतंग आवडली ना?
हा.
ठीक आहे, आता जायचं कुठं?
हा.
बोल.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, आम्हाला शिक्षा नको करा.
A few moments later.
तर मित्रांनो, आता आपली ही पतंग आहे, मस्त मंग वगैरे बनवून ठेवलेला आहे, एकदम जबरदस्त फेवरेट पतंग आहे. तर आता मस्त आपला मांजा पण साधाच लहान पोरांचा, आपल्याला पेज घ्यायचं नाही, फक्त एक एंटरटेनमेंट म्हणून, एक मजा म्हणून उडवायची आहे. तर आता मस्त आपण पतंग वर सोडूया. मित्रांनो, माझ्यासोबत पतंग उडवायला शुभांगी आणि वैदू आहे.
तर मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना आमच्याकडून आणि आमच्या परिवाराकडून संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. तर आज आम्ही पण पतंग उडवणार आहे. चल तर बघूया, चला आता पतंग आपली किती वर जाते.
हां पिल्लू,
बोल बिंदू.
नमस्कार मित्रांनो, आज चालू आहे पतंग उडवायला. पतंग उडवायची असेल तर चला माझ्यासोबत. एक पतंग आली ना खाली, चला.
धरायला लागेल.
हे अजून एक आली.
दोन आहे.
तर
ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।
आपल्या गच्चीवरून तुम्ही सीन बघू शकता, मस्त इकडून पतंग कटून आलेला आहे आणि बाकी इकडं मस्त वातावरण बघू शकता.
धागा कुठे?
तिकडे समोर सातपूर कॉलनी आहे, इकडं मस्त पतंग उडत आहे.
केले ना असे असे मागवड. हां हां <laughs>
वा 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 वा, भारी वाटतंय.
हां
वा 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 वा, मस्त.
वा वा काय म्हणते, वा माग नका हो. ए पेज टाकलं बरं का एखादं, लयच वरती नेली का?
मस्त वाटतंय आता, भारी वाटतंय.
मित्रांनो अशा प्रकारे आपण मस्त पतंग वगैरे उडवलेली आहे. शुभांगिनी पण उडवली आहे, वैदनी पण उडवली आहे. मस्त मांजा गुंडा होती, मस्त जमतं बा तसं थोडंफार.
हा मग.
थोडा मांजा भंगार भेटला, पूर्ण गुत्ता होतो त्याचा. आणि आपली वरती उडता उडता तुटून गेली, तर ती तुटल्यामुळे आता कसं आजच्या पुरतं एवढं काफी आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आजची व्हिडिओ आपण इथंच एंड करूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. आजच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye.